नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom या यूट्यूब चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदात आणि मजेत जाऊ. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेसहा आणि साडेसहा वाजता मी स्वयंपाकाला लागलेले आहे. आणि स्वयंपाकामध्ये आज मी स्पेशल अशी रेसिपी बनवणार आहे, व्हेज आहे ती, तर ती नक्की बघा. तर आता मी इथं चहा बनवायला ठेवला आहे, चहा छान उकळला आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि इथं दूध पण तापायला ठेवलं आहे. आणि भाजीला आणायला जायचं होतं पण मी काही गेलेच नाही, कारण मला खूप विकनेस जाणवत होता, त्याच्यामुळे मी काही गेली नाही. मग ह्यांना सांगितलं तुम्ही घेऊन या, तर ते भाजीला घेऊन आलेत. आणि काय काय घेऊन आलेत ना ते मी तुम्हाला दाखवते. पहिलं तर मी गॅस बंद करते. तर ह्या पिशवीमध्ये सगळा भाजीपाला आहे आणि काय काय आणलं आहे ते आपण पाहूया. पहिलं तर मी चहा देते साहेबांना आणि त्याच्यानंतर मी बोलते तुमच्याशी. तर इथं परीसाठी चहा दूध रेडी आहे आणि हे आता त्यांना देऊन येते. तर दूध तपा तापत आलं इथं तुम्ही पाहू शकताय. तर आता भाजीला काय काय आणले ते पाहूया, कारण मी ज्या ज्या वस्तू सांगितल्या त्या त्या घेऊन आलेत का नाही ते मी पाहते. कारण ना जी सुकी भाजी बनवतो ना आपण टिफिनसाठी, तर ती सकाळच्या वेळेला द्यायचं म्हणजे खूप सारा प्रॉब्लेम होतो आणि काय बनवावं रोज उठून ते पण काही समजत नाही. त्याच्यामुळे मग ह्यांना भरपूर भाज्या आणायला सांगितलेल्या. बघूया आता काय काय आणले. तर इथं दिसते मेथीची भाजी पण आणलेली आहे, खूप छान मेथीची भा भाजी मिळाली, तुम्ही पाहू शकता इथं. तर ही कशी मिळली विचारलं पण नाही मी, महागच असणार आहे इथं आता भाजी. तर ही एक मेथीची भाजी एक आणलेली आहे. ह्याच्यामध्ये शेपू आणली. वाव, शेपूचा वास तर खूपच छान येतो, शेपू तर खूप छान आहे आणि गावरान शेपू आहे, कारण वासावरून लगेच कळते. आणि ह्याच्यामध्ये काय काय आणले तर वाटाण्याच्या शेंगा पण आणलेल्या आहेत, वांगी आहेत, मिरच्या आहेत. तर ह्या वाटाण्याच्या शेंगा आहेत, वांगी आहेत, मिरच्या आहेत, आलं आहे, भेंडी पण आणली आहे, बटाटा पण आणला आहे, काही भेंडी पण आहे, बटाटा पण आहे. तर आणलं आहे बरेच भाजीला. तर भरपूर भाजीला घेऊन आलेत, आता काही टेन्शन नाही आहे दोन चार दिवस तरी, कारण भाजीचा खूपच मोठा प्रॉब्लेम होतो. कारण भाजीचा भरपूर सारा प्रॉब्लेम होतो आणि सकाळच्या वेळेस घाईत काय भाजी बनवावं हे पण क कळत नाही. तर कडधान्य पण मला भिजायला घालायचे आहेत, हुलगे, मटकी, वाटाणा, भरपूर कडधान्य आहे घरामध्ये पण भिजायलाच घातलेले नाहीत, त्याच्यामुळं ते भाजी बनवायचं पण राहून जाते. तर कडधान्य पण हिवाळ्यामध्ये नक्की खावे, चांगली असतात. आणि ज्यांना वेट लॉस करायचा आहे ना त्यांनी तर म्हणजे मोड आलेले कडधान्य नुसते थोडेसे वापरून जरी खाल्ले ना तरी पण ते खूपच चांगले असतात. आणि हिवाळ्यामध्ये पालेभाज्या वगैरे तर खाल्ल्याच पाहिजे आपण. तर आता मार्गशीर्ष तर सुरू झालेला आहे, नॉनव्हेज पूर्ण महिनाभर मा बंद असतं आणि मार्गशीर्षमध्ये आम्ही अजिबात नॉनव्हेज खात नाही. तर आता हे सगळं पालेभाज्यांचा कार्यक्रम आहे महिनाभर. तर तुम्हाला व्हेजच रेसिपी दिसणार आहेत माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज मी काय बनवते बघूया, काहीतरी डोक्यात विचार आहे वेगळं बनवण्याचा. तर मी आहे ना कॉलेजला होते ना किंवा मग मी शाळेत होते ना त्यावेळेस आहे ना मसाले भात मला खूप आवडायचा, कारण आहे ना म्हणजे सारखा मसाले भात बनवायची मी. आणि त्यावेळेस काय असं भारी तांदूळ वगैरे नव्हतं किंवा मग बासमती तांदूळ असू द्या किंवा मग आता बिर्याणी राईस मिळतो, दावत बिर्याणी, ते पण नसायचं. जेव्हा ते कुपनचं तांदूळ असतं ना, आता बऱ्याच जणींना माहिती पण असेल, बऱ्याच जणी आणत पण असतील, गावाकडे हा प्रकार भरपूर खाल्ला बी जातो आणि आणला पण जातो, कारण ते कुपनामध्ये मिळतं. अवघ्या दोन रुपये किलोमध्ये सुद्धा ते तांदूळ मिळतं आणि तेच तांदूळ दुकानामध्ये अठरा ते एकोणीस रुपये किंवा बावीस रुपयाला सुद्धा आहे. आमच्या इकडे बावीस तेवीस रुपये किलो मिळतो. तर ते तांदळाचा भात आम्ही करायचो त्यावेळेस ना पूर्ण अशा भाज्या पण नसायच्या सगळ्या त्या मसाले भाताला आणि काहीच नसायचं, फक्त घरचा जो मसाला आहे तो आणि हळद मीठ वापरूनच मी भा मसाला भात करायचे. पण इतका टेस्टी व्हायचा ना, काय सांगू तुम्हाला, खरंच त्या मसाले भाताची सर आहे ना आजपर्यंत कोणत्याच भाताला आलेली नाही आहे. तर इतकं छान व्हायचं. आणि तो मसाले भात मी कशी बनवायची ना, चुलीवर बनवायची मी, कुकरला माती लावून तो मसाले भात बनवायचे. कारण ना दुपारच्या शाळेतून आलं ना बारा साडेबारा वाजता खूप भूक लागलेली असायची, त्यावेळेस उन्हात मी चूल पेटवायची, त्यावेळेस तो मसाले भात करायची. माझ्या भावाला माझ्या हातचा मसाले भात त्यावेळेस खूप आवडायचा आणि खूप आवडीने खायचा. तर मग आज मसाले भात खा म्हणजे बनवायचा प्लॅन आहे, बघूया काय सक्सेस होतं आहे की नाही. तर आज मसाले भात म्हटलं मला त्याची आठवण झाली. तर दोन तीन दिवस झालं फोनवर बोललो होते त्याच्याशी, पण बोललीच नाही आता. बघूया फोन करून पण बघेल मी त्याला. आणि चला तर मग आता ह्या सगळ्या भाज्या मी व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवते. आणि ही पिशवी आहे, ही पिशवी भाजीला जायला मी घेतलेली आहे, एकदम अशी नाजूकशी छोटीशी आहे. तर ही पिशवी मम्मीला खूप आवडली आहे माझ्या, तर तिच्यासाठी पण मला एक घ्यायची आहे. जर अशी परत पुन्हा डीमार्टला गेले ना मी, तिथं जर अशी पिशवी भेटली तर मी तिच्यासाठी अजून एक पिशवी घेऊन ठेवेन, जेव्हा ती येईल तेव्हा ती नक्की घेऊन जाईल. कारण तिला सारखंच भाजीला जायला लागतं, भाजीला जायचं म्हटलं की ते कसं ते साधी पिशवी नेतं म्हणजे ते एक विचित्र वाटतं, चांगलं वाटत नाही एवढं, म्हणून मग तिला ही पिशवी आवडलेली. बघूया भेटते की नाही, नाहीतर मग हे नाही भेटली तर ही म्हणून घेऊन जा, नंतर मग पुन्हा मग मी मला घेईन. तर आता चहा झाला आहे, दूध तापवलं आहे, देवपूजा पण झालेली आहे संध्याकाळची. संध्याकाळी देवपूजा आणि श्लोक पण लावलेले आहेत मी, कारण खूप छान वाटतं, मस्त वाटतं. आता थोडासा चहा पिऊन घेते. चहा जास्त मी पित नाही, पण आज चहा पिण्याची जरा तलब झाली, तर चहा थोडासा घेते आणि नंतर बोलते मी तुमच्याशी. तर माझे बाकीचे स्किन केअरचे किंवा मग क्लीनअपचे, फेशियलचे व्हिडिओ तुम्ही जर बघितले नसतील तर नक्की जाऊन बघा, खूप छान छान आहे. आणि घरच्या गोष्टी वापरूनच मी हे क्लीनअप, फेशियल वगैरे केलेलं आहे. कारण ना गावाकडच्या भरपूर साऱ्या महिला आहेत, मुली आहेत, तर त्यांना असं वाट म्हणजे बाहेर जाता येत नाही, त्यांना काही म्हणजे नाही आपण जास्त इतकं स्किनसाठी आपण एवढे जास्त पैसे नाही खर्च करत गावाकडे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी घरच्या वापरून तुम्ही जर फेशियल क्लीनअप केला ना तर खरंच खूप उपयोगी आहे. आणि आपली स्किनमध्ये सुद्धा खूप सारा सुधार होतो, आपल्या स्किनचं टेक्स्चरसुद्धा बदलायला लागतं. म्हणून मग मला खूप छान म्हणजे भारी वाटतं ते असं, म्हणजे घरच्या घरी ना डी आय वाय मी ना सतत सारखे डी आय वाय करत राहते आणि चांगलंच आहे ना ते आपल्या स्किनसाठी, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवत असते. जर माझे हे सगळे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच एक लाईक करा आणि सबस्क्राईब पण नक्की करत जा. तर आता चला तर मग मी आता भाज्या वगैरे निसून घेते आणि बोलते तुमच्याशी नंतर.
तर मी आता शेपूची भाजी साफ करत होते. शेपूची भाजी साफ करून झाली आहे आणि त्याच्यानंतर आता मी शेपूची भाजी बनवून घेणार आहे. बाजरीच्या भाकरी पण बनवायच्या आहेत मला. आज जरा थोडंसं लेट झालं कारण आहे ना भाजीला उशिरा आणलं, त्याच्यामुळे मग ती साफ करून नंतर करायला तुम्हाला तर माहिती आहे किती वेळ जातो, त्याच्यामुळे पहिली साफ केली. आता मी लगेच पटकन मी शेपूची भाजी टाकणार आहे. मी काय शेपूच्या भाजीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार नाही, कारण मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवली होती मी कशा प्रकारे करते. सेम तीच पद्धत आहे, तीच मेथड आहे, तशाच प्रकारे मी शेपूची भाजी करणार आहे आणि खूप छान लागते तशा प्रकारे. डाळीऐवजी तुम्ही शेंगदाण्याचा कूटसुद्धा तिथे वापरू शकता, खूप छान लागते. तर आता भाजी झाल्यानंतर बाजरीच्या भाकरीसुद्धा मी बनवणार आहे आणि त्याच्यानंतर अजून एक मी पदार्थ बनवणार आहे, मी भजी बनवणार आहे. आता तुम्ही म्हणता भजी काय, भजी तर आम्हाला पण माहिती आहेत की, पण असं नाही, तर आज मी वेगळ्या प्रकारची भजी बनवणार आहे आणि ती कोणती ती व्हिडिओ बघत राहा. तर आता इथं मी शेपूची भाजी पण शिजायला घातलेली आहे आणि आता मी एक साईडला भाकरी करून घेते. आणि फिल्टरमधलं पाणी पण संपलं होतं, तुम्ही पाहू शकताय, फिल्टर पण लावला भरायला. आणि आज आहे ना मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची, सकाळी मी आहे ना कॅप्चरच करू शकले नाही, कारण आहे ना मला म्हणजे कॅमेरा मी चालू करेपर्यंत ना ते म्हणजे निघून गेलं. तर सकाळी ना माझ्या गॅलरीमध्ये ना कावळा आला होता आणि का काय माहिती काय त्याला बोलायचं होतं का सांगायचं होतं माहीत नाही मला, पण पंधरा मिनिटे मी मोजत होते, कंप्लीट पंधरा मिनिटे तो ना असं म्हणजे जीवाच्या आकांताने ओरडत होता. का काय माहिती वेगळंच होतं मला, तिला लय असं हार्ट टचिंग कसं होतं आपल्याला तसं झालं, ते एकदम फील झालं. मला समजेना नक्की काय कारण आहे, तर मला ना कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा असं कावळा वगैरे गॅलरीमध्ये आल्यावर असं ओरडल्यानंतर काय म्हणजे गुड न्यूज येते का बॅड न्यूज येते हे मला माहीत नाही, पण तुम्ही नक्की सांगा की म्हणजे काय असतं असं, म्हणजे काय लॉजिक आहे का, काही शास्त्र आहे का, कारण मला इतकं माहीत नाही त्यामधलं. पण ना तो खूपच ओरडत होता आणि नंतर ना मी काय केलं, म्हटलं की त्याला थोडंसं ना भाकरी किंवा चपाती द्यावी खायला, म्हणून मग मी किचनमध्ये आले आणि किचनमध्ये आल्यावर मी कॅमेरा चालू केला. तर म्हटलं की थोडंसं कॅप्चर करावं त्याचं ओरडणं, पण ना मी गॅलरीचं डोर ओपन, माझ्या लक्षातच आलं नाही की डोरच्या आवाजाने तो निघून जाईल म्हणून. मी गॅलरीचं डोर ओपन केलं आणि तो उडून गेला. आणि त्याच्यानंतर आहे ना पुन्हा दोन वेळा आला, पण ओरडला आणि परत गेला. मग मी कॅप्चरच नाही केलं, म्हटलं जाऊ दे आता. तर ते अशी असं एक घडलं. तर म्हणजे त्याच्या मागचं लॉजिक, त्याच्या मागचं शास्त्र काय असतं ना मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि एक प्रकारे मला छान पण वाटलं की नाही का आपण म्हणतो कावळा गॅलरीमध्ये आले की पाहुणे येतात किंवा मग काहीतरी गुड न्यूज ऐकायला येते, असं तरी मला थोडं थोडं तरी माहिती आहे. पण अजून काय जर माहीत म्हणजे तुम्हाला जर काय माहिती असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर मला आहे ना दोन तीन दिवसापूर्वी एका ताईची कमेंट आली होती की गॅसवर भाकरी नको भाजत जाऊ, म्हणजे असं आपण तवा काढून गॅसवर खाली भाकरी भाजतो ना तशी भाकरी नको भाजत जाऊ. तर मी तेव्हापासून आहे ना अशी तव्यामध्येच भाकरी भाजते. तर आता बघूया कशी होते. तर मी तव्यामध्ये सुद्धा भाकरी भाजायला लागले, आता बघूया त्यातली कशी होते. तर भाकरी छान भाजत आली आहे, तुम्ही पाहू शकता छान भाजली भाकरी, तव्यामध्ये सुद्धा कडक छान भाजली जाते. तर मी आज हे ग्रीन वाटाणे आहेत ना, म्हणजे हे ओले वाटाणे आहेत ना, ह्याची मी भजी बनवणार आहे आणि खूप छान लागतात ह्याची भजी आणि थंडीमध्ये आवर्जून खावी यासाठी मी ही भजी बनवणार आहे. तर ह्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते सगळं मी घेते आणि मी ते तुम्हाला दाखवते. तर इथे एक मी बाऊल घेतला आहे आणि त्याच्यामध्ये आता मी बेसन पीठ घेणार आहे. तर बेसन पीठ आपण जास्त नाही घ्यायचं, बेसन पीठ फक्त एक ते दीड चमचाच आपण बेसन पीठ घ्यायचं.
तर इथं दीड चमचा बेसन पीठ घेतलं आहे मी आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर मी तांदळाचं पीठ घेते. इथं तांदळाचं पीठ इथं घ्यायचं आपण दीड चमचा. तर हे दोन्ही पीठं घेऊन झाल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर पण घेणार आहे मी. तर कॉर्नफ्लॉवर आपण फक्त एकच चमचा घेणार आहोत. इथं मी कॉर्नफ्लॉवर एक चमचा घेतला आहे. तर आता ही जी तिन्ही पीठं घेतलेली आहेत ना त्याच्यामध्ये आता ही मी मिरची आणि लसूण मी वाटून घेतलेला आहे. हवं तर तुम्ही आलंसुद्धा वाटून घेऊ शकता, पण मी इथं मिरची आणि लसूणच घेतलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर ओवा पण घालायचा, थोडासा क्रश करून घालायचा. तर इथं ओवा पण मी घातला आहे आणि एकदम चिमूटभर हळद घालायची, जास्त नाही घालायची. तर आता हे जे वाटाणे आहेत ना हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेतलेत आणि हे एकदम आहे ना बारीक करून घेणार आहे. एकदम पेस्ट नाही करायची आपल्याला, आबडधोबडच ठेवायचं आहे. तर मी तसं वाटून घेणार आहे. मी दाखवते तुम्हाला कशी वाटते ते मी. तर इथं मी वाटाणा वाटून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. तर हे अशा प्रकारे मी वाटाणा वाटून घेतला आहे. एकदम पेस्ट नाही केली, फक्त जाडा भरडाच ठेवलेला आहे. आता हे सगळं वाटाणा आपण हे जे घेतलेले आहेत ना पिठं त्यामध्ये हे सगळं टाकून घेऊ. आणि ही भजी आहेत ना विदर्भाच्या साईडला खूप खाल्ली जातात, त्या साईडला खूप बनवतात अशा प्रकारची भजी. तर खूप छान लागतात, टेस्टी लागतात भजी, काहीतरी नवीन वेगळं. तर मी सारखी करत असते, जेव्हा वाटाण्यांचा सीझन येतो ना त्यावेळेस मी हे सारखं बनवत असते. तर आता ह्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ पण घालणार आहे. तर इथं अर्धा चमचा मीठ घेतलं आहे मी, तर हे मीठ पण मी त्यामध्ये टाकून घेते आणि हे आता पूर्ण आपण एकत्र करून घेऊ. पाण्याची आवश्यकता वाटली तरच आपण ह्यामध्ये पाणी मिक्स करायचं, नाहीतर मग वाटाण्यामध्ये हे सगळं पीठ मिक्स होऊन जातं. तर थोडीशी पाण्याची आवश्यकता वाटते मला, थोडंसं नॉर्मल पाणी मी त्यामध्ये मिक्स करणार आहे. अजून थोड्या पाण्याची गरज आहे. जवळजवळ मी अर्ध फुलपात्र पाणी ह्यामध्ये घातलेले आहे. तर हे अशा प्रकारे पीठ भिजवून घ्यायचं, त्यात छान येते, अजून तर बनवायच्यात. तर अशा प्रकारे पीठ भिजवून घेतले आणि ही भजी आहेत ना एकदम कुरकुरीत होतात आणि खायला पण छान लागतात. तर ही तुम्ही भजी ना तर तेल पण खूप छान कडकडीत तापले. थोडासा गॅस आपण आता मीडियम करूया, नाहीतर भजी जळून जातील. तर आता छोट्या छोट्या सेक्शनमध्ये मी ही भजी अशी सोडून घेणार आहे. खूप छान लागतात ही, एकदम कुरकुरीत होतात ही भजी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही.
तर आता ही भजी अशीच मीडियम गॅसवरती छान अशी भाजून द्यायची. एक साईडनं छान भाजली गेली ती भजी, तुम्ही पाहू शकता. आता दुसऱ्या साईडनं पण असं सतत असं हलवत राहिलं ना की छान भजी भाजली जातात एकसारखी सगळीकडून. आणि ह्याचा कलर बघू शकता तुम्ही किती छान आला, एकदम ग्रीनिश ग्रीनिश व्हेज ग्रीन पकोडे, नाही काय म्हणायचं त्याला. तर भजी छानपैकी गोल्डन ब्राऊन झालेत. आता मी ती काढून घेते. खूप छान कुरकुरीत झालेत. स्मेल तर इतका भारी येतोय ना. तर आता दुसरी बॅच पण मी टाकून घेतलेली आहे. आणि अशाच प्रकारे मी सगळी ही पकोडे आहेत, भजी आहेत ना, ते सगळे तळून घेणार आहे. आणि झाल्यानंतर पूर्ण मी दाखवते तुम्हाला. तर हिरव्या वाटाण्याची भजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसते. तर वाटाणे पण तुम्ही पाहू शकताय थोडे थोडे त्यामध्ये दिसत आहेत असे छोटे छोटे, आणि किती छान दिसते आणि किती छान दिसते. आणि ह्याचा स्मेल तर ना जबरदस्त येतोय. तर तुम्ही ही भजी आहेत ना सॉसबरोबर खाऊ शकता, शेजवान चटणीबरोबर खाऊ शकता किंवा टोमॅटोची जी चटणी असते त्याच्याबरोबर खाऊ शकता, पुदिन्याची चटणी आहे त्याच्याबरोबर खाऊ शकता. पण मी इथं दह्याबरोबर खाणं प्रेफर करेल, कारण मला खूप दह्याबरोबर आवडतात ही भजी आणि खूप टेस्टी लागतात. तुम्ही नक्की करून बघा. आणि काही नाही, जास्त साहित्य त्याला लागत नाही, एकदम कमी साहित्यामध्ये होतं आणि खूप छान लागतात. तर आता जेवण करून घेतो. स्वयंपाक माझा रेडी झाला आहे. शेपूची भाजी केली, भाकरी केल्यात आणि ही भजी पण केलेली आहे. तर आता आम्ही जेवण करून घेतो. भरपूर वेळ झाला आहे, भूक पण खूप लागली आहे. आणि नंतर बोलते जेवण झालं तुमच्याशी. तर आता भजी दिल्यानंतर परीची प्रतिक्रिया बघू आपण, तिला काय वाटते, आवडतात की नाही बघूया आपण. परी, भजी कशी झाले टेस्ट करून सांग, कशी झाले?
खूपच छान झालं भजी.
हो का,
दही सोबत तर लयच भारी. एक नंबर.
बरं, आवडले ना?
तुपासोबत.
आमचं जेवण वगैरे झालं आणि तुम्ही पाहू शकता किती सारी भांडी पडली होती. ही सगळी भांडी मी क्लीन केलेली आहेत आणि किचन कट्टा पण तुम्ही पाहू शकता सगळा एकदम चकाचक करून टाकलाय. तर असा हा माझा किचन काउंटर आहे, एकदम साधा आणि सिंपल. कसा वाटतोय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आता तुम्ही माझं संध्याकाळचं नाईट रुटीन जे होतं ना ते तर तुम्ही पाहिलंच आणि सगळी माझी कामं झालेली आहेत संध्याकाळची. आणि आता झोपायच्या अगोदर मी एक फेस पॅक लावणार आहे, कारण थंडीमध्ये ना खरंच खूप उपयोगी आहे आणि थंडीमध्ये ना खूप उपयोगी आहे आणि आपली स्किन एकदम अशी मॉइश्चर ठेवतं आणि खूप छान वाटतं, तजेलदार वाटतं, हेल्दी स्किन होते. आणि जर आपल्याला हेल्दी स्किन हवी असेल ना तर आपण पाण्याचा इंटेकसुद्धा वाढवायचा. पाण्याचा इंटेक म्हणजे शरीरातूनच आतूनच जर आपण जर चांगले पदार्थ किंवा पाणी जास्त घेत असेल ना तर चेहऱ्यावरचा ग्लो छान दिसतो. तर आता तुम्ही म्हणता ना आता तर थंडी चालू आहे ना, आता कशाला पाणी जास्त प्यायचं, पण थंडीत तर खूप जास्त गरज असते आपल्या स्किनला पाण्याची. त्याच्यामुळे आपण पाण्याचा इंटेक जास्त वाढवायचा, पाणी जास्त प्यायचं. दिवसातून तुम्ही आठ ग्लास पिला तरी बस झालं. तर मी तर पिते, कारण माझ्या चेहऱ्यामध्ये मला ना खूप छान असा ग्लो जाणवायला लागला आहे, कारण चेहरा पण आहे ना खूप छान दिसतो, हायड्रेट दिसतो आणि मला खूप आवडतं असं तर आता मी काय केलं आहे, मी आता एक फेस पॅक बनवणार आहे. त्याच्यासाठी मी घेतलेली आहे दुधावरची साई. तर फेस पॅक बनवण्यासाठी मी इथं दुधावरची साई घेतलेली आहे आणि चेहरा खूप छान होतो आपला, एकदम असा मॉइश्चर होतो. जे चेहऱ्यावरचं सगळं तेल उडून गेलेलं असतं, मॉइश्चर उडून गेलेलं असतं ना, ते सगळं टिकून धरतं. त्याच्यामुळे ना दुधावरची साई खरंच खूप उपयोगी आहे आणि प्रत्येकीच्या घरामध्ये दूध हे अवेलेबल असतंच आणि त्याच्यावर साई असते. त्याच्यामुळे तुम्ही ही रोज रात्री जरी चेहऱ्यावरती लावून तुम्ही झोपलात तरीसुद्धा खूप छान आहे. आणि जर तुम्ही रात्रभर नाही ठेवायचं म्हटलं तर तुम्ही दहा ते पंधरा मिनिटं फक्त दुधावरची साई चेहऱ्याला लावून ठेवली ना तरी पण चेहरा इतका मॉइश्चर होतो ना, हायड्रेट होतो, चेहरा छान दिसतो. त्यामुळे मी आहे ना हे आठवड्यातून दोन वेळा माझं तर हे चालूच असतं थंडीमध्ये आणि तेच मी तुमच्याशी शेअर करते. तर आमच्याकडे ना भरपूर सारी थंडी वाढली आहे, दोन दिवस झालं खूप थंडी आहे. तुमच्याकडे आहे का थंडी? नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आता वाजलेले आहेत रात्रीचे साडेदहा आणि आता मी हा फेस पॅक बनवून माझ्या चेहऱ्याला लावणार आहे. तर ह्या साईमध्येच मी काय करणार आहे, थोडंसं गुलाबजलचे दोन तीन थेंब टाकणार आहे आणि अर्धा चमचा बेसन पीठ घेणार आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा हळद घेणार आहे. तर हे सगळं एकत्र करून घेणार आहे आणि नंतर चेहऱ्यावर अप्लाय करणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते. तर आता मी ह्यामध्ये सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत. बेसन पीठ घेतले, हळद घेतले, थोडेसे दोन तीन थेंब गुलाबजलचे पण घेतलेत आणि हा एक ब्रश घेतला आहे मी. ह्या ब्रशने सगळं मी मिक्स करून घेणार आहे. हवं तर तुम्ही हाताने सुद्धा लावून घेऊ शकता, पण ब्रशने कसं होतं, कपड्यांवरती सांडत पण नाही आणि व्यवस्थित आपल्या चेहऱ्यावरती ते लागलं पण जातं. त्याच्यामुळे मी जास्तीत जास्त करून असं काही डी आय वाय संध्याकाळच्या वेळेला किंवा झोपाच्या वेळेला लावायचं असेल ना तर असं ब्रशच्या मदतीने लावते. आणि जेव्हा तुम्ही हा फेस पॅक लावत असाल ना त्यावेळेस चेहरा छान पाण्याने वॉश करून घ्यायचा. तर मी चेहरा छान पाण्याने वॉश केला आहे आणि आता मी डिरेक्टली लगेच चेहऱ्यावरती हे लावून घेणार आहे. तर हे फेस पॅक मी पूर्ण चेहऱ्याला लावून घेतले आणि आपण आता हे फेस पॅक लावून पंधरा मिनिटं असंच थांबायचं आहे. पूर्ण ड्राय होऊ द्यायचा नाही आहे, फक्त सेमी ड्राय व्हायचा आणि सेमी ड्राय झाल्यानंतर आपण तो ना असं चोळून चोळून काढायचा आणि त्याच्यानंतर आपण चेहरा वॉश करून टाकायचा. तर आता हे छान असं सेमी ड्राय झाले आणि आता मी चोळून चोळून त्याला धुवून काढणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते. चला तर मग. तर चेहरा पाण्याने मी छान वॉश केला आहे आणि अशा एका टर्किश टॉवेलने किंवा टर्किश रुमालाने आपण असं चेहरा डॅबडॅब करून पुसून घ्यायचं. जास्त चेहऱ्याला असं घासाघीस करायची नाही, एकदम हलक्या हाताने चेहरा पुसून घ्यायचा, नाहीतर आपण जे फेस पॅक लावले ना त्याचा काहीच उपयोग होणार नाही, सगळं निघून जाईल. तर चेहरा खूप छान दिसतोय, तुम्ही बघू शकता.
तर आता झोपताना मी रोज काय करते, तर झोपताना मी काय करते की हे निवियाचं जे मॉइश्चरायझर आहे ना, हे एकदम लाईट मॉइश्चरायझिंग क्रीम आहे. तर ही ना रात्रीच्या वेळेला मी हाताला, पायांना आणि तोंडाला पण लावते, पण सध्या तर ही फक्त मी चेहऱ्यासाठी वापरते. आणि ही आता मी रात्रीच्या वेळेला चेहऱ्याला लावून छानपैकी झोपून टाकणार आहे, कारण आहे ना चेहरा खूप छान मॉइश्चर पण होतो आणि चेहऱ्याचं आपलं टेक्स्चर आहे ना ते सगळं सुधारायला पण मदत करतं. त्याच्यामुळे असं भरभरून रात्रीच्या वेळेला मॉइश्चर लावायचं, जेणेकरून ते आपल्या स्किनमध्ये ना खूप छान प्रकारे ना मुरलं जातं आणि दुसऱ्या दिवशी आपली स्किन आहे ना छानपैकी प्रिपेअर असते. तर हे माझं ना डेली रुटीन आहे झोपताना. मी एकही दिवस आहे ना हे स्किप करत नाही, कारण ह्याच्याने ना मला खरंच खूप छान रिझल्ट जाणवलेला आहे आणि खूप छान वाटतं हे असं मॉइश्चरायझर लावलं ना छान वाटतं आणि आपली त्वचा एकदम तुकतुकीत राहते आणि छान पण दिसते. आणि दुसऱ्या दिवशी जो कोणता आपण एकदम लाईट मेकअप करू ना दिव दिवसभरासाठी, तो पण आहे ना खूप छान राहतो आणि एकदम हायड्रेट अशी स्किन दिसते आपली. तर आता मी ओठांसाठी पण माझे ओठ आहे ना थोडेसे इकडच्या इकडच्या साईडनी ना पिगमेंटेड होते, म्हणजे थोडंसं काळसर पण आलेला होता त्याला. तर मी आहे ना काय करते, रात्रीच्या वेळेला ना मी लिप बाम वापरते. तर मी आहे ना हा हिमालयाचा लिप बाम वापरते, खूप छान आहे हा आणि कोणालाही परवडेल असा आहे हा. त्याच्यामुळे रात्रीच्या वेळेला मी हा अप्लाय करत असते, कारण जे ओठावरती जे पिगमेंटेशन आलेले आहे ना ते सगळं दूर होईल आणि ओठ एकदम मॉइश्चर राहतील. आणि थंडीमध्ये स्किन कशी होते एकदम उकलते ना, तर ती छान मॉइश्चर ठेवायला पण मदत करतात. तर तुम्ही पाहू शकता ओठांना पण मी लिप बाम लावून घेतलेला आहे आणि आता रा रात्रभरासाठी माझी स्किन मी अशीच ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी स्किन आपली छानपैकी प्रिपेअर झालेली असते. तर असा होता हा माझा आजचा व्हिडिओ. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ, आवडला का? आणि जी मी मटारची भजी बनवली होती ना ती पण नक्की ट्राय करून बघा. आणि मी अजून एक काहीतरी गोष्ट सांगितलेली, हां गॅलरीमध्ये कावळा आला होता, तर त्याविषयी तुम्हाला काय वाटते ना ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण मला काहीच समजेना झाले. आणि कसा वाटला तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ, आवडला का? आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया अशा नवनवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.